आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
अशा लोकांसोबत चर्चा करून आम्ही एक निर्णय घेणार आहे की लढायचं का नाही. या विरोधक राहू दे ना सत्ता राहू दे, यांना कसं आपण त्या मोहोळमध्ये चितपट करायचं तेवढं. ती पाण्याची टँकर वाटणारा माणूस साधं त्या निवडून आलेला हा जो खरे आमदार आहे त्याला लॉटरी लागली साहेब, एका रात्रीत तिकीट मिळालं. काय हा शिवसेनेच्या स्टेजवर जाऊन बसतो ना, फोन आल्यावर ती टँकर वेळेवर देऊ शकला नाही.
नमस्कार, लक्षवेध न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. खरं तर मोहोळ तालुक्यात पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि नगर परिषदेचं निवडणुकांचं बिगुल सध्या वाजत आहे आणि अनेक इच्छुकांनी आपल्या गुडघ्याला बाशिंग बांधून आपणच या मतदारसंघातून इच्छुक असल्याचं देखील सध्या संपूर्ण मोहोळ तालुक्यात चर्चेला जात आहे. त्या त्याच अनुषंगानं आज आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत रॉकी बंगाळे. खरं तर रॉकी बंगाळे यांचा परिचय थोडक्यात द्यायचा झाला तर नुकत्याच झालेल्या मोहोळ विधानसभा मतदारसंघातून त्यांनी निवडणूक लढवली लढवली होती आणि त्यांना त्यांच्या फॅन्स आणि त्यांच्या फॉलोअर्सचा देखील खूप मोठ्या प्रमाणात त्यांना फायदा झाला होता. आपल्यासोबत स्वतः रॉकी बॉस बंगाळे आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार. बॉस, काय सांगाल, पण मोहोळ विधानसभेची निवडणूक लढवली होती आणि खरं तर त्याच याच मोहोळ तालुक्यात स्थानिक स्वराज्य संस्थेचे निवडणूक निवडणूक देखील आता तोंडावर आली, काय सांगाल?
प्रथमतः साहेब तुमचा धन्यवाद. ज्यावेळेस मोहोळमध्ये आम्ही इलेक्शन लढत होतो तेव्हा लक्षवेध चॅनलला आम्हाला खूप कव्हरेज दिला. आम्ही अपक्ष लढताना सुद्धा आम्हाला न्याय दिला. आमच्या पाठीमागं आमच्या सभा असतील, आमच्या कॉर्नर बैठका असतील, आमच्या कुठल्याही बैठकीला लक्षवेध चॅनलचा आम्हाला भरपूर सहकार्य मिळाले. प्रथमतः तुमचं धन्यवाद. जेव्हापासून स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक डिक्लेअर झाली तेव्हापासून अख्ख्या मोहोळ तालुक्यातून मला फोन येत आहेत की काय करायचं, कसं करायचं. तर माझं सांगणं आहे, माझ्या मोहोळमध्ये जो मला मानणारा वर्ग आहे, मोहोळमध्ये मला मानणारा जो चाहता वर्ग आहे, जो असल्या परिस्थितीतही माझ्यासोबत राहिला. भरपूर लोकांना वाटत होतं की रॉकी बंगाळेचं तिकीट कॅन्सल झालं म्हणजे रॉकी बंगाळे आता माघार घेईल, मॅनेज होईल. पण त्या अख्ख्या मोहोळकरांनी बघितलं की रॉकी बंगाळे मॅनेज होणारा कार्यकर्ता किंवा नेता नाही. मी अपक्ष निवडणूक लढवली, जरांगेदादा पाटलांचा आशीर्वाद घेऊन इलेक्शन लढवलं. पण ह्या इलेक्शनमध्ये एवढं दिसलं की लोक प्रेम भरपूर मला मला प्रेम करणारे लोक भरपूर मिळाले. त्या लोकांची मी एक येत्या दोन ते तीन दिवसामध्ये एक मिटिंग लावणार आहे आणि सगळा चाहता वर्ग जे मला सगळे म्हणणारे लोक, ज्यांनी मला इलेक्शनला सगळ्या गावागावातून साथ दिली, माझ्यासोबत फिरले, अशा लोकांसोबत चर्चा करून आम्ही एक निर्णय घेणार आहे की लढायचं का नाही, या मैदानात उतरायचं का नाही. आम्ही सगळ्यांनी मिळून हा निर्णय घ्यायचं ठरवलं आहे.
खरं तर तालुक्याचे माजी आमदार राजन पाटील आणि तालुक्याचे माजी आमदार यशवंत माने हे देखील भाजपमध्ये गेले आहेत, परंतु मोहोळ तालुक्यात अनेक आघाड्या आणि युत्या होण्यास देखील संकेत निर्माण झाले आहेत. तसेच काही समविचार आघाड्यांची बैठक देखील झाली आहे. पण आपल्याला कोणती कोणतं बोलावणं आलंय किंवा आपल्याशी काही कुठली चर्चा वगैरे काय झाली का?
नाही, मला यांच्या बाबतीत कुणाचं बोलवलं नाही आणि मला कुणाला बोलवलं तरी मला त्यांच्यासोबत काय कुणासोबत जायचंही नाही. मला तिथली जनता, मला तिथं मानणारा वर्ग, जे लोक माझ्यासोबत सुखात दुःखात पूर्ण इलेक्शन मतदान होईपर्यंत माझ्यासोबत राहिले, मला त्यांचं म्हणणं ऐकून घ्यायचं आहे, मला त्यांच्यासोबत आघाडी करायचं आहे आणि मला त्यांना घेऊन लढायचं आहे. पहिला त्यांचे विचार घेतो की त्यांचं म्हणणं काय, आपण या मैदानात उतरायचं का नाही, मग आपण मैदानात उतरू ना, ताकदीनं उतरू. ह्या आघाड्यापेक्षा मोठ्या ताकदीनं आपण त्या मैदानामध्ये उतरू.
खरं तर मोहोळ तालुक्यात सहा सहा जिल्हा परिषद गट आणि बारा पंचायत समितीचे गण आहेत. असेल तयारी?
साहेब काय झालंय, आपण गेल्या दोन तीन दिवसापूर्वीच आमचं ठरलं की बसायचं ठरलंय. अजून कुठलीच रूपरेषा, अजून कुठलंच नियोजन, कुठनं लढायचं, कुणाला घ्यायचं, कुणाला उमेदवारी द्यायचं, असं अजून काहीच ठरलेलं नाही. हे ठरणार, पण येत्या दोन ते तीन दिवसामध्ये जेव्हा आम्ही बैठक घेऊ, त्या बैठकीमध्ये सगळ्यांचे विचार सल्लामसलत घेतल्यानंतर आम्ही ठरणार. आणि विरोधक राहू दे ना सत्ता राहू दे, यांना कसं आपण त्या मोहोळमध्ये चितपट करायचं तेवढं जर साहेब मला येतं आहे. आणि मोहोळकरांना आज वर्ष झालं इलेक्शन होऊन साहेब, आमदारकी संपवून, कुठल्या मोहोळकरच्या जनतेच्या कुठल्या कुणाची कामं झालेत, काय झालेत त्यांनी मला दाखव. आमदारांना दिसायला बी तयार नाही, यांना भेटायला बी तयार नाही. एवढं तर तुम्ही मान्य करता का नाही? या सर्व लोकांच्या अडीअडचणी आहेत, वर्षभरात कुठलंच काम झालेलं नाही, कुणा कुठलीच कुणाची निसता ती पाण्याची टँकर वाटणारा माणूस साधं त्या ब कुठलं गाव ते आपलं शिंगोली गावात ना फोन आल्यावर तिथे टँकर वेळेवर देऊ शकला नाही, असा आमदार असतो का साहेब? त्याच्यामुळं आम्हाला तिथल्या सगळ्या लोकांची मतं घ्यायचं आहे, त्यांच्या लोकांचं.
पण याच आमदारांनी निवडणुकीपूर्वी देखील आठ ते दहा टँकर लावून स्वतः एक महिना मोहोळ मोहोळ शहर आणि आजूबाजूच्या लोकांना पाणी पुरवठा केला होता.
मी हेच सांगतो साहेब, इलेक्शन लढवताना, इलेक्शन जिंकताना की मी कसं जिंकू काय जिंकू, जो माणूस अर्धा टँकर देत होता मागील तिथं पळापळ करत होता, आज का तिथं टँकर देऊ शकला नाही? ह्या बी गोष्टीचा विचार केला पाहिजे. हे स्वार्थ आहे साहेब, निवडून येण्यापर्यंत लोकांची केलेली दिशाभूल आहे. अहो झोपून पाया पडायला सुद्धा लोक तयार असतात निवडून द्या मला मतं द्या म्हणून, लक्षात घ्या. पण इलेक्शन झाल्यावर निवडून आल्यावर कोण कुणाचं नाही, ही जनतेनं बघितलंय की आमचा वापर झालेला आहे.
येणाऱ्या काळात मोहोळच्या राजकीय मैदानात रॉकी बंगाळेची एंट्री होणार आहेत का?
साहेब मी तुम्हाला एक शब्द देतो, आज लक्षवेध न्यूज चॅनलच्या मार्फत एक शब्द देतो, येतं इलेक्शनसुद्धा मी ताकदीनं लढणार आहे. फक्त अडचण काय झाली साहेब, काय लोकांना असं वाटत होतं की रॉकी बंगाळे माघार घेईल, रॉकी बंगाळेला तिकीट नाही म्हणताना थांबेल. या लोकांच्या गैरसमजामुळं कदाचित असंही वाटलं असेल की मी थांबेल, पण मी थांबणारा कार्यकर्ता, थांबणारा नेता नाही. आपण लढवई आहे, लढणारी माणसं आहे. येणाऱ्या दोन हजार एकोणतीसच्या इलेक्शनमध्ये रॉकी बंगाळे तिकटासहित ताकदीनं तुम्हाला त्या मैदानात उतरलेला दिसेल. माझं अजून एक सांगणं आहे साहेब, ज्यावेळेस आम्ही अख्खा मोहोळ मतदारसंघ फिजून काढत होतो तर तिथल्या सगळ्या गावातली जनता पवार साहेबावर प्रेम करणारी आहे, आपले सुशीलकुमार शिंदे साहेबावर प्रेम करणारी जनता आहे. हे लोक मला सांगत होते की भैया आम्हाला तुमच्यासारखाच आमदार पाहिजे, पण भैया तुम्ही तिकीट आणा, भैया तुम्ही तिकीट आणा. तर ज्या गावात जाईल ते लोक सगळे सांगतो तिकीट आणा, तिकीट आणा. ह्या निवडून आलेला हा जो खरे आमदार आहे त्याला लॉटरी लागली साहेब, एका रात्रीत तिकीट मिळालं, काय संबंध नसताना, राष्ट्रवादीचा काय संबंध नसताना तिकीट मिळालं आणि निवडून आला. साहेब निवडून आल्यावर हा आमदार सांगतो इथं पवार साहेबाचं काय देणं घेणं नाही, तुतारीचं काय देणं घेणं नाही, राष्ट्रवादीचं देणं घेणं नाही, मी शिवसैनिक आहे, शिवसेनेमुळे मी निवडून आलो. साहेब हा किती मोठा अपमान आहे पक्षाला. हा शिवसेनेच्या स्टेजवर जाऊन बसतो, असं कुठं बघितलं का साहेब? असं कुठं घडलंय का तुम्ही?
अ, त्याच अनुष
त्यामुळं जनता एवढी चिडलेली आहे की बाबा आम्ही पवार साहेबांना बघून याला मतदान केलंय आणि यांनी त्याच मतदानाला ठोकर मारायला आहे आणि यांच्या जीवावर मी निवडून आलो नाही म्हणतो. तर साहेब हे किती मोठा जनतेचा आणि त्या मताचा अपमान आहे. अहो तो स्टेजवर जाऊन बसतो शिवसेनेचा, ह्याच्यापेक्षा मोठी घे-, गोष्ट काय घेऊन बसलात साहेब तुम्ही? अशा ॲड त्यांनी भरपूर दिलेत. आता हे ॲड थोडा धार्मिक आहे, पण ह्याच्या अगोदर ॲड भरपूर दिलेत साहेब त्यांनी. तो शिवसेनेचाच आहे म्हणून सांगतो, आता सध्या सुद्धा मी शिवसेनेचा आमदारच आहे म्हणून सांगतो. हे दखल राष्ट्रवादीने घेऊन त्याच्यावर कारवाई केली पाहिजे.
तर हे होते रॉकी बॉस बंगाळे. तालुक्यातील येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आपण पाय अ, ठेवणार आणि लवकरच आपल्या कार्यकर्त्यांशी तसेच त्यांच्या फॅन फॉलोअर्सशी लवकरच मोहोळ मोहोळ तालुक्याच्या ठिकाणी बैठक घेऊन पुढील निर्णय जाहीर करणार असं.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.